सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला जर राजकारण करून आमचं नाव मोठं उदवद व्हावं ह्यासाठी आम्ही आलेली माणसं नाही आहे. आम्ही त्याच्यामध्ये मुलांचं कुठेतरी भवितव्य घडावं किंवा ह्या मुलांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो कुठेतरी सार्थ व्हावा, आमच्यामुळं त्या मुलांच्यावरती गदा येऊ नये किंवा त्यांच्यामध्ये वाद विवाद निर्माण होऊ नये असं जेव्हा वाटतं, आम्ही ह्याच्यापूर्वी देखील प्रशिक्षणार्थी सांगत होतो की तुम्ही आमच्यावरती बोलण्याची जास्त काही अडचण न पडता संयमी भूमिका ठेवा. हे आम्ही जेव्हा सातत्यपूर्वक सांगत होतो की त्या पद्धतीची भूमिका जर बघितली तर प्रसंग निदान आम्ही दोघं एकत्र येऊन त्या ठिकाणी पुन्हा लढा लढल्याचं ठरवलं की मान अपमान किंवा हे प्रसिद्धी ह्या गोष्टी बसून कुटुंबीला आम्ही दूर माणसं आहोत. तुमचं भल्यासाठी आम्ही एकत्र येऊन पुन्हा ते लढा लढण्यासाठी एकत्र याचा विषयच नाही ना, सगळे एकत्रच आमचे विचार एकत्र आहेत, मुलांना न्याय मिळावा हीच आमची प्रांजळ मत आहे आणि त्यासाठी आम्ही एकत्र आम्ही आलो त्यासाठी ना. तर उद्या मुलंच आमच्या पैसे नाही राहिली तर मग आम्ही नंतर एकत्र येऊन का उपयोग आहे? आता ही गरज आहे सध्याच्या घडीला ह्या मुलांच्यासाठी भवितव्यासाठी गरज आहे की तो मुलांच्या मनामध्ये संभ्रम असेल किंवा ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत होते, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो, प्रयत्न करून बंद नव्हते ना, पण त्याच्यामध्ये उलटसुलट जे चर्चा किंवा उलटसुलट जे उत्तरं हे जे काय होतं ते कुठेतरी थांबणं अत्यंत गरजेचं होतं. त्या माध्यमातून कालचा जो महिला मोर्चाच्या माध्यमातून जर बघितलं तर आम्ही एकत्र आलो. आता आम्ही एकत्र येऊन आम्ही पण त्या पद्धतीने प्रयत्न करतोय की आम्ही सुद्धा उद्याच्याला अजून पाटील साहेब त्या ठिकाणीच आहेत, अजून ठाण म्हणून बसून आहेत तिथं, म्हणजे तेही वेगळ्या वेगळ्या अँगलने प्रयत्न करतात. पण आता मला ज्या पद्धतीने भूमिका आहे, आम्ही आता एकामेकाच्या विचाराचे संवाद त्या ठिकाणी भेटतोय. मी आज सकाळपरी रात्री काल मी रायगडला गेलो, मी आम्ही थांबलो नाही ना, मी तर मुंबईतून रायगडला गेलो, रायगडहून सकाळ सकाळ लवकर एक बरसेट साहेबांना भेटून सेठना भेटून त्यांना विनंतीपूर्वक आम्ही सांगणार होतो की तो पाटील साहेब दोन दिवस थांबणार, मी त्यांचा आढावा घेतला होता. तर तिथं असतील तर आम्ही त्यांना सोबत घेऊन <clears throat> जी व्यथा आहे त्या ठिकाणी आता बाबा ठाण्यामध्ये एवढं मोठं आंदोलन झालं आणि आपल्याकडे सांगितलं की आपली भूमिका काय आहे किंवा मी माझ्याकडे जो कन्सेप्ट मी जो तयार करून ठेवलेला आहे सभासदच्या माध्यमातून तो आराखडा त्यांच्यासमोर मांडण्याचं काम करतोय आणि ते जबाबदारीपूर्वक मी कसा पार पाडेल, मी ती जबाबदारी कशी पार पाडणे हे देखील त्यांना सांगण्यासाठी माझी काही भूमिका काही गोष्टी माझ्या आहेत त्या मी तुमच्या इथं स्पष्ट करू शकत नाही. पण ते जेव्हा ऐकतील त्यावेळेस ते शंभर टक्के येस म्हणतील की बाबा तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं काम होऊन जाईल. हा शब्द आणि हा विश्वास मला शंभर टक्के आहे. फक्त पांडुरंगाच्या कृपेनं आमची भेट अपेक्षित. आज सकाळी फोन जेव्हा ऋषी पवारांनी आम्ही जेव्हा बोलणं झालं त्यावेळेस सांगितलं की दिलेले जाणार आहेत म्हणून थोडं आम्ही थांबलो होतो. पण आम्ही जागा सोडलेली नाही की आम्हाला त्या ठिकाणची भूमिका जे सांगलीचे जे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष सांगलीचे आहेत, त्यांना देखील आम्ही तिथून निघायला सांगितलेलं आहे की तुम्ही देखील निघा, कारण काही प्रोटोकॉल शिवसेनेचा आहे की तो तो प्रोटोकॉल देखील त्या ठिकाणी पाळावा लागतो की जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष त्यांना डावलून कुठल्या गोष्टी होत नाहीत. तर त्याही त्या ठिकाणची आम्ही त्या भूमिका.
घेण्यासाठी प्रयत्न करतोय. पण एवढं शंभर टक्के की मला विश्वास आहे की शिंदे साहेब हे पॉझिटिव्हमध्ये आहेत त्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे किंवा जी क्षमता आहे ती जबाबदारी आम्ही आमच्या पद्धतीने पूर्णत्वामध्ये तयार करून ठेवलेली आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की शंभर टक्के ते आपल्याला एक सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद देतील आणि ते प्रतिसाद एक मेळाव्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचावा ही भूमिका मनामध्ये ठेवून मी वाटचाल करतोय. गेले जेव्हापासून जी आर निघाला तेव्हापासून. मध्ये पण आपण एकदा मे महिन्यामध्ये तारीख त्यांची घेतली होती चोवीस तारीख, त्यावेळेस तीस तारखेच्या आसपास म्हणजे पाटील साहेबांच्या घरात एक कार्यक्रम होता, त्यावेळेस ती तारीख मागं मोरं झाली. ती जी चुकली ती आतापर्यंत चुकलेली तारीख म्हणजे आतापर्यंत त्याचा काही योग काय त्या ठिकाणी प्राप्त होत नव्हता. पण आता आता जे कालचं आंदोलन झालं त्यानंतर आता पुन्हा एकदा पाटील साहेबांचं म्हणणं असं आहे की <clears throat> सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि हे योग्य ठिकाण आहे आणि आंदोलन त्या ठिकाणी मी आता कुठल्याही गोष्टीचा विरोध न करता ठीक आहे जे काय म्हणतील ते, पण त्यांना मी सांगितलं की एकोणीस तारखेनंतर मी वीस, एकवीस, बावीस म्हणजे या दोन तीन दिवस मी परत आमोशा मठावर असल्यामुळे आमच्या ती यात्रा आहे खूप मोठ्या प्रमाणात. एक तर आमच्या हुलजयंती म्हणून देवस्थान आहे, तिथं मोठी यात्रा असते, त्यामुळे मी मठ मठातून मला बाहेर पडणं फार कठीण आहे. त्यामुळे मी दोन तीन दिवस मी राहू शकणार नाही. पण एकोणीस तारखेला मी शंभर टक्के तुमच्या इथं असणार आहे, त्यात काही शंकाच नाही. पण या सगळ्या गोष्टी बघता ह्याच्यापूर्वी आपल्याला काय करता येते का किंवा ह्याच्या अगोदर काय करता येते का, त्यासाठी आमचाही प्रयत्न चालू आहे. कारण जेणेकरून दिवाळी तुम्ही देखील काळी न करता तुम्ही देखील सुकाळी दिवाळी खावं, सोन्या सोन्याची दिवाळी खावं, प्रत्येकाने गोड पदार्थ खावं आणि तुम्हाला एक गोड बातमी चांगली दिवाळीच्या अनुषंगाने जसं पूर्वीच्या काळामध्ये गिफ्ट तुम्हाला येत होतं किंवा पत्र तुम्हाला येत होतं तसं त्या पद्धतीचं नियोजन तुम्हाला मिळावं, अशाही पद्धतीचे त्या ठिकाणी व्हावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी. आणि उद्या उद्या पण मंगळवार आहे आणि बऱ्यापैकी हा विषय म्हणजे मार्गस्थ लागण्याच्या मापामध्ये आहे आणि ते किती पर्सेंट लागतोय ते आपल्याला लवकरच समजून जाईल सर.